एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक मोठं हॉस्पिटल होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारा एक वॉर्ड बॉय होता. आता दवाखान्यामध्ये काम करणारा वॉर्ड बॉय होता आणि त्याच दवाखान्यामध्ये काम करणारी एक नर्ससुद्धा होती. आता दोघंही तरुण होते, एकमेकांची त्या ठिकाणी त्यांची ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, प्रेमामध्ये झालं होतं आणि आता हे एकमेकांना मोठ्या प्रमाणात भेटू लागले, विवादित ठिकाणी जाऊ लागले. पण मात्र तो तरुण त्या तरुणीला लग्नाआधीच सगळं काही करण्याची मागणी करू लागला. पण मात्र त्या तरुणीनं त्याला विरोध केला आणि सांगितलं, जे काही करायचं आहे ते लग्नानंतर करू, आपण दोघंजणं लव्ह मॅरेज करू. आता या दोघांना लव्ह मॅरेज करायचं होतं. या दोघांचा होणारा आंतरजातीय विवाह होता आणि यामधूनच या दोघांनी या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये एक धक्कादायक घटनासुद्धा केली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे हरियाणा राज्यातील जे सोनीपत आहे त्या सोनीपतमधील बुरखास नावाचं गाव आहे, याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता या गावामध्ये परिसरामध्ये एका ठिकाणी एक कुटुंब राहत होतं आणि ते कुटुंब त्या ठिकाणी राहत असताना त्या ठिकाणी सरकारी योजना म्हणून त्या ठिकाणी एक नर्स आली आणि नर्स आल्यानंतर सांगू लागली की सरकारी योजना आहे आणि याचा डोस देणं चालू आहे, यामुळं जे वयोवृद्ध लोकं आहेत अशा लोकांना डोस देणं चालू आहे, जेणेकरून त्यांच्या शरीराला काही दुखापत होणार नाही किंवा जो कॅन्सरचा धोका आहे तो सुद्धा होणार नाही. ही सरकारी योजना आहे आणि त्यासाठी आम्ही इंजेक्शनद्वारे लससुद्धा देत आहोत, असं सांगून त्या घरामध्ये घुसल्यानंतर त्या घरामधला जो वयोवृद्ध व्यक्ती होता त्या व्यक्तीला त्या नर्सने इंजेक्शन दिलं आणि इंजेक्शन दिल्यानंतर ती त्या ठिकाणाहून निघून गेली. घरातल्या इतरही सदस्यांना विचारण्यात आलं होतं की तुम्हालासुद्धा डोस घ्यायचा आहे का, पण मात्र त्यांनी विरोध केला की आम्हाला डोस घ्यायची काही आवश्यकता नाही, आम्ही ठणठणीत आहोत, आमचं त्यांच्या एवढं वयसुद्धा नाही. मग आता तो डोस दिल्यानंतर ती नर्स त्या ठिकाणाहून निघून गेली आणि निघून गेल्यानंतर एक घंट्यानं तो जो व्यक्ती होता डोस घेणारा याची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडली. आता मोठ्या प्रमाणात बिघडली आणि त्याला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, पण मात्र दवाखान्यामध्ये नेण्यापूर्वीच त्या व्यक्तीचं निधन झालं, तो ठार झालेला होता. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी करून त्या व्यक्तीला मृत घोषित केलं. मग मृत घोषित केल्यानंतर त्या व्यक्तीचा जो मुलगा होता, मोठा मुलगा होता, त्या मोठ्या मुलानं थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्या व्यक्तीचा खून केल्याचीच तक्रार दाखल केली, FIR दाखल केला, कारण की इंजेक्शन दिल्यामुळंच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला असं त्यांना तक्रारीमध्ये FIRमध्ये सांगितलेलं होतं.
पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली. ती इंजेक्शन द्यायला येणारी नर्स कोण होती हिचा तपास चालू केला. अशी काही योजना चालू आहे का याचा तपास चालू केला. तेव्हा समजलं की ती जी नर्स आहे ती बोगस आहे, अशी कुठलीही योजना चालू नाही. तिनं फसवलं होतं आणि या घरामध्ये येऊन त्या वयोवृद्ध व्यक्तीला इंजेक्शन दिलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी त्या नर्सचा शोध घेतला, काही दिवस तिचा शोध घेतला आणि शोध घेतल्यानंतर त्या नर्सला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिची कसून चौकशी केली, तेव्हा सत्य समोर आलं. तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली. कारण की त्या नर्सनं सांगितलं की तिनं जे इंजेक्शन दिलंय ते इंजेक्शन तिनं आणलं नसून त्या जो व्यक्ती आहे मृत पावलेला त्याच व्यक्तीच्या मुलानं त्या नर्सला ते इंजेक्शन आणून दिलं होतं. आणि तो व्यक्ती कोण होता तर तो व्यक्ती होता या नर्सचा प्रियकर, तो होता वार्ड बॉय आणि ही होती नर्स. हे दोघंजणं अशाच पद्धतीनं एका दवाखान्यामध्ये काम करायचे आणि दवाखान्यामध्ये काम करत असताना या दोघांची love story जुळली होती, एकमेकांना प्रेम झालेलं होतं. आता त्या तरुणाला या तरुणीसोबत लग्न करायचं होतं, त्या तरुणीलासुद्धा त्या तरुणाबरोबर लग्न करायचं होतं. पण मात्र यांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळं तो जो तरुण आहे त्या तरुणाचं नाव आहे नवीन आणि तो वार्ड बॉय आहे आणि ती जी तरुणी आहे तिचं नाव आहे सुषमा. या दोघांना लव्ह मॅरेज करायचं होतं, आंतरजातीय विवाह करायचा होता. पण मात्र नवीनच्या घरचे या संपूर्ण लग्नाला त्यांची मान्यता नव्हती, त्यांचा जोरदार विरोध होता, कारण की हा आंतरजातीय विवाह होता. मग नवीननं त्याच्या वडिलाला अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते ऐकत नव्हते आणि ऐकत नसल्यामुळंच त्यानं एक प्लॅन तयार केला होता आणि तो प्लॅन होता त्यांचा काटा काढण्याचा, म्हणजे बापाचाच काटा काढण्याचा आणि त्यांना ठार करण्याचा. आता त्याला नेमकं लग्न करायचं आहे, लव्ह मॅरेज करायचं आहे, पण कोणासोबत करायचं आहे हे त्याच्या घरच्यांना माहीत नव्हतं. फक्त ती मुलगी अशी अशी आहे एवढंच त्यांच्या घरच्यांना माहीत होतं. मग त्यानं तिच्या प्रेयसीला नर्स बनून त्या ठिकाणी पाठवलं आणि पाठवलं असता इंजेक्शन द्यावं लावलं. आता हे जे इंजेक्शन होते ते इंजेक्शन त्यांना दवाखान्यामधून चोरलेले होते आणि असे काही औषधं त्यामध्ये मिसळले होते की त्याचा ओव्हरडोस झाल्यामुळं त्या व्यक्तीचा 1 तास 2 तासाच्या दरम्यान मृत्यू होईल याला ते सगळं माहीत होतं. म्हणून तसे त्याने इंजेक्शन त्या प्रेयसीकडं दिले आणि सरकारी योजनेच्या बहाण्यानं त्याच्याच बापाला द्यावा लावले आणि त्याला ठार केलं. आता काही तासामध्येच पोलिसांनी त्या आरोपी प्रेयसीला, नर्सला आणि त्या प्रियकर नवीनला दोघांनाही ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. बापानं विरोध केला म्हणून बापाचाच काटा या गोष्टीमध्ये लेकानं काढलेला आपल्याला दिसतोय. एकंदरीत समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय किंवा अशा प्रकारे जे प्रकरण घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.